नक्कीच आपण पुन्हा एकदा या मुद्द्याकडे येऊया. यानंतर मी ॲडव्होकेट mangesh sasane यांच्याकडे येते. मंगेशजी, बच्चू कडूंनी जे विधान केलेलं आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा जर जातीच्या अनुषंगाने आंदोलनं केली तर डोक्यावर घेतलं जाईल, आपण याच्याशी सहमत आहात का? कशा पद्धतीने बघता आपण या विधानाकडे?
नाही, बच्चू भाऊंनी आता जे सांगितलं की जातीच्या संदर्भात आंदोलन केले तर समाज डोक्यावर घेईल. मुळामध्ये बच्चू Kadu अचलपूर विधानसभेचे आमदार होते, मंत्री होते, पण बच्चू Kadu साहेबांनी ज्यावेळेस मनोज जरांगेंच्या होला हो केलं, मनोज जरांगेच्या आंदोलनामध्ये आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिला. मी तुम्हाला हा फोटो दाखवतो, हे बघा. बच्चू Kadu बऱ्याच वेळा मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये गेले. मनोज जरांगेंच्या मागण्यांसाठी बच्चू कडूंनी सांगितलं की मी रक्तदान शिबिर आयोजित करतो, तुम्ही मनोज जरांगेंच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर मला मी मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये सहभागी होईल. त्याच्यानंतर आणखीन त्यांनी एकशे साठ, आता भाषणामध्ये कोणतरी म्हणलं असेल की बाबा तुम्ही जर आमच्या आरक्षणाला धक्का लावला तर आम्ही एकशे साठ आमदार पाडू. मग त्यावेळेस बच्चू कडूंनी सभागृहामध्ये खूप आक्रमकपणे भाषण केलं की असं तुम्ही पाडताल, पाडून दाखवा. भुजबळ साहेबांवर टीका केली. त्यामुळं बच्चू Kadu हे सांगतात की मी शेतकऱ्यांच्या साठी पेक्षा जातीसाठी, ते जातीसाठीच भांडले आणि त्यामुळं त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये obc हे पन्नास ते पन्नास पन्नास ते साठ टक्के obc आहेत आणि त्यामुळे त्यांचा फटका बसलेला आहे बच्चू
बच्चू भाऊ काय काय म्हणाले याबद्दल काय उत्तर द्याल?
कसं आहे, शंभरातली एखादी गोष्ट वारंवार सांगणे.
Kadu साहेबांना, बच्चू भाऊंना.
मी राज्यमंत्री असताना पंजाबचे शेतकरी जेव्हा आंदोलन करत होते तेव्हा टू व्हीलर जाणारा बच्चू Kadu एकटा आहे. पुढे आमदार राज्यमंत्र्याचा राजीनामा देऊन आम्ही रस्त्यावर उतरलो होतो. गेल्या वीस वर्षात शेतकरी, दिव्यांग आणि अनाथ याच्यासाठी अंगावर साडेतीनशे गुन्हे घेणारा बच्चू Kadu आहे. एखाद्या शंभर गोष्टीतली एखादी गोष्ट वारंवार सांगून तुम्ही तशा पद्धतीचं ते आणण्याचा प्रयत्न होता, हा चुकीचा आहे. वास्तविक पाहता त्याच्या मागचा संदर्भ पाहिला पाहिजे. आपण जे आज आम्ही लढतो आहे ते शेतकरी म्हणून लढतो आहे. तो obc मध्ये आहे, मराठ्यामध्ये आहे, तेल्यामध्ये आहे, कुंभ्यामध्ये आहे, माळ्यामध्ये आहे, धनगरामध्ये आहे, सगळ्यामध्ये आहे. आणि ही लढाई लढत असताना मला वाटतं या शेतकऱ्यासाठी लढणं महत्वाचं आहे. ससाने सारख्या आमच्या अशा सगळ्या तज्ज्ञ लोकांनी सुद्धा याच्यात एकमत व्हावा. तुम्ही तुमच्या जातीची लढाई लढत राहावी, पण शेतकरी म्हणून कोणी लढत असेल तर त्याच्यात आपण अशा प्रकारची वाच्यता करू नये.
हम्म मंगेशजी काय म्हणाल तुम्ही याबद्दल?
नाही, बच्चू भाऊ शेतकरी म्हणून आमचा पाठिंबा नेहमीच आहे, शेतकरी म्हणून पाठिंबाच आहे.
कुठेतरी शेतकरी
पण ज्या वेळेस तुम्ही वाट चुकला, आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राने बच्चू Kadu असं पाहिलेलं की शेतकऱ्यांसाठी, अपंगासाठी, दिव्यांगांसाठी लढणारा नेता, पण ज्या वेळेस मनोज जरांगेंची जी हटकोर भूमिका आहे obc मधनच आरक्षण घ्यायचंय, त्या भूमिकेला बच्चू Kadu एकदम आक्रमकपणे सभागृहामध्ये त्यांच्याकडे जाऊन सगळीकडे एकदम आक्रमक भूमिका घेतात. एकशे मराठा समाज काय पाकिस्तानचा आहे का?
मी सभागृहामध्ये मी जे बोललो ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय सांगितलं, बाबा Sasane साहेब Sasane साहेब तुम्हाला माहित नाही, तुम्ही पूर्ण तुम्ही
मराठा समाज कुणबी नाही तर कोण आहे का? हे सगळं आता डिजिटल युग आहे. तुम्ही जरा युट्यूबला गुगलला टाकलं तर सगळं अख्खा आलेख येतो. त्यामुळं तुम्ही जर जरांगेंच्या मांडीला मांडी लावली त्यामुळं तुमच्या मतदारसंघातल्या मतदारसंघातल्या ओबीसींनी तुम्हाला तुम्हाला ओबीसींनी तुम्हाला फटका दिलेला आहे.
नाही नाही तुम्ही पहिले माझं सभा
हे बच्चू बच्चू भाऊंनी मान्य केलं पाहिजे.
बरं मंगेशजी, आपण bachchu Kadu यांना विचारूया त्यांना काय म्हणायचंय.
बिलकुल चुकीचं आहे, बिलकुल चुकीचं आहे, बिलकुल चुकीचं आहे, बिलकुल चुकीचं आहे. बटेंगे तो कटेंगे मध्ये आमचा घात झाला, आमचा फतव्यामध्ये घात झाला. तुम्हाला अभ्यास नाही माझ्या मतदारसंघाचा. आणि मी जे बोललो सभागृहात ते जे महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं, जे बाबासाहेबांनी सांगितलं ते सगळं मांडलं. एकदा तुम्ही आमने सामने या, मी तुम्हाला दाखवतो काय बोललो होतो तिथं.
अहो तुमच्या तोंडात ना एकदा जरी आला असता ना की obc ला धक्का लावू देऊ नका, तुम्ही एकच म्हणत होते, मग मराठा हा कुणबी नाही तर कोण आहे?
मी हे सांगितलं होतं का मराठा पंजाब व सिंधू मराठा, आम्ही जनगणामध्ये मराठा वापरतोय.
वेगळं दहा टक्के आरक्षण दिलेलं, त्याच्यावर बच्चू भाऊ तुमची काय भूमिका आहे?
नाही, माझं काय म्हणणं आहे की मराठा हा जर कुणबी नसल तर कोण आहे ते सांगावं आम्हाला.
एसईबीसी आरक्षण, ईडब्ल्यू एस आरक्षणावर काय तुमची भूमिका आहे?
अरे तुम्ही तुम्ही एक सांगा, Sasane मराठे हे शेती करते का नाही करत?
हे जर वेगळं ताट दिलेलं आहे तर मग तुम्ही उलटे तुम्हाला maharashtra मानतो, obc मानतात, तर तुम्ही म्हणलं पाहिजे जरांगेंना की बाबा नको वादविवाद, समाजामध्ये तेढ नको.
तुम्ही एक सांगा, मराठा शेती करते का नाही करत ते सांगा. मला मला एक सांगा, तो शेती करते का व्यापार करते ते सांगा. माझ्या म्हणण्याचा तुम्ही वेगळा अर्थ काढताय, तुम्ही जाणून बुजून वेगळा अर्थ काढताय.
ही भूमिका तुम्ही घेताल का?
तुम्हाला शेतकऱ्याचं भलं उद्याचं नाही आहे, तुम्हाला शेतकऱ्याचं वैरी म्हणून काम करायचं आहे असं वाटतं मला.
शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये आम्ही तुम्ही आमचे नेते आहात, शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये तुम्ही आमचे नेते आहात, पण ज्या वेळेस तुम्ही जरांगेंच्या अज्ञानी मागणीला तुम्ही पाठिंबा देता आणि एकदम आक्रमकपणे देता, सभागृहात देता, त्यांच्यासाठी रक्तदान करायला तयार होता, तुम्ही त्यावेळेस भुजबळ साहेबांवर तुटून पडता, पण त्यावेळेस तुम्ही थोडीशी समजूतदारपणाची ज्यावेळेस भावना घेतली असती की वेगळं वेगळं ईडब्ल्यू एसचं दहा टक्केचं आरक्षण ते चांगलं आहे, त्यावेळेस ओबीसींनी पण म्हणलं असते ना की बच्चू भाऊची भूमिका ही
तुम्हाला शेतकऱ्याच्या याच्यामध्ये अशा प्रकारचे तुम्ही सभागृहातलं भाषण माझं नीटपणे ऐका, त्याच्यातून मला सांगा. माझं सभागृहातलं भाषण नीटपणे ऐका.
मंगेशजी, आपण क्षणभर थांबूया.
सर्वसमावेशक आहे.
बच्चू कडूंना एकदा पूर्णपणे बोलू देत, तुमच्या अनेक प्रश्नांना ते उत्तर देत आहेत.
माझं काय मत आहे, मी जे भाषण केलं ना सभागृहातलं ते नीटपणे ऐकावं. त्याचा जो सार होता, त्याचे जे संदर्भ होते त्यावर त्यांनी बोललं पाहिजे. मला एक सांगा, आता एखाद्या गोष्टीमध्ये एखाद्या काही एखाद्या चुकीचा काहीतरी निर्णय झाला असेल, घरातला एक कोपरा जर तुटला पडला तर आपण पूर्ण घर पाडत नाही. आम्ही पाहतोय आमचा हात एक तुटला तर दुसरा हात आपण तोडत नाही. या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आज शेतकऱ्याच्या आंदोलनाला काय गरज आहे याच्यावर न बोलता आपण जुने काही गोष्टी बाहेर काढून मुद्दाम होऊन आम्हाला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न होतो, तो थांबवला पाहिजे.
ठीक आहे, पण बच्चू भाऊ, याचा अर्थ इथून पुढे कुठल्याही जातीच्या किंवा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये किंवा मंचावरती आपण दिसणार नाही असा याचा अर्थ होतो का?
कारण सगळे प्रश्न मिटणार नाही.
आपण दिसणार नाही असं म्हणताय आपण.
हा बिलकुल, मी तेव्हाच ठरवलं होतं का शेतकऱ्याची लढाई मला, माझं काय म्हणणं आहे, शेतकऱ्याची लढाई आहे, हे शेतकरी म्हणूनच लढणार मी, ते एका जातीची धर्माची म्हणून कधीच लढणार नाही.
पूर्ण maharashtraला पुन्हा एकदा आम्हाला एक समजून घ्यायचं आहे बच्चू कडूजी की कुठल्याही आरक्षणाच्या किंवा जातीच्या कुठल्याही मुद्द्याच्या अनुषंगाने आपण कुठल्याही मंचावरती इथून पुढे दिसणार नाही.
आणि या सगळ्या संदर्भात कुठल्याही बिलकुल नाही, माझं प्रेत दिसन पण त्या बाबतीत मी कधी दिसणार नाही.
मला वाटतं खूप मोठी बातमी तुम्ही आम्हाला दिलेली आहे आणि मला असं वाटतं मंगेशजींना विचारावं की आता तरी मान्य कराल का की त्यांचा खरोखरच हेतू पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी उभा राहण्याचा आहे कुठेतरी आणि जातीयवादी सगळ्याच आंदोलनांबद्दल प्रश्न उभा करतायत बच्चू कडूजी? मंगेशजी.
नाही नाही नक्कीच मॅडम, bachchu kadu हे नाव ऐकल्यानंतर आपल्या समोर जो चेहरा येतो तो शेतकऱ्यांसाठी भांडणारा, तो दिव्यांगांसाठी भांडणारा, अन्यायाच्या विरोधामध्ये मग सरकारी नोकरांवर तुटून तुटून पडणारा, वेळ प्रसंगी अनेक गुन्हे अंगावर घेणारा, जेलमध्ये जाणारा असा लढवय्या, सर्व समाजातल्या सर्व शेतकऱ्यांना न्याय देणारा. पण ज्या वेळेस जरांगेंचे जे अज्ञानी आणि याच्यामधनं ज्या अन्यायकारक मागण्या होत्या obc मधनं घुसण्याच्या, वेगळं दहा टक्के दोन्ही ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी दिलेला असताना पण, आणि मग तिथं bachchu Kadu दिसल्यानंतर आणि आक्रमकपणे त्यांनी ती भूमिका त्यांची मांडल्यानंतर थोडस मग साहजिकच आहे.
बर मंगेशजी, मला असं वाटतं की आता या क्षणी त्यांनी जी घोषणा केली आहे त्याच्यानंतर तो इतिहास झालेला आहे.
या नाही या स्वागत करतो मी बच्चू बच्चू कडूंच मी बच्चू कडूंच
मी आता सुनील महाराजींकडे जाऊ इच्छिते आणि मला त्यांना असं विचारायचं आहे की बच्चू कडूंनी ज्या पद्धतीने आता एक गोष्ट जाहीर केलेली आहे ते पाहता तुम्हाला असं वाटतं का की कुठेतरी जातीयवादी राजकारण सोडून सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी एकत्र आलं पाहिजे?
स्वागत करतो.
तुम्ही काय म्हणाल?
नक्कीच मी बच्चू भाऊंच्या या भूमिकेचा या चॅनलच्या या डिबेटच्या माध्यमातून खूप मोठं त्यांनी maharashtraसमोर एक उदाहरण ठेवलेलं आहे आणि जे पण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात त्यांनी बच्चू भाऊंचा आदर्श घ्यावा. मी एक obc चा एक घटक म्हणून, obc चा एक चेहरा म्हणून आणि obc एक आंदोलक म्हणून obc समाजातर्फे बच्चू भाऊंच्या या भूमिकेचं मी खरंच स्वागत करतो. आणि अशाच प्रकारे कोणी जे सोशल वेगवेगळ्या याच्यात असतील त्यांनी त्यांच्या याच्यावर स्टिकअप राहावं आणि नक्कीच या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये बच्चू भाऊ आमचे नेते असतील हे पण मी मी सांगतो या या याच्या.
हम्म बर बर आपण आपण सुनील महाराजजींना सुद्धा याबद्दल विचारूया की या निर्णयाचं सुनील महाराजजी, आपण सुद्धा बंजारा समाजाचे एक प्रतिनिधी आहात, या अनुषंगाने आपण स्वागत करता का आणि सर्वसामान्यांचे प्रश्न कुठेतरी पुढे ठेवा असं आपण मान्य करता का?